श्याम पाटील आपण बघत आहात लेवा जगत न्यूज बामनोद येथील प्रागतिक शिक्षण मंडळ संचलित प्रागतिक प्रायव्हेट औद्योगिक प्रशिक्षण संस्था बामनोद येथे आय टी आय प्रवेश देणे सुरू आहे तरी विद्यार्थ्यांनी संपर्क साधावा नमस्कार मित्रांनो मी प्राध्यापक व पू होले सावदा तालुका रावेर जिल्हा जळगाव मित्र हो कसे आहात सगळे मजेत ना मजेतच असणार आहे कारण सध्या लग्न समारंभ धूमधडाक्यात सुरू आहेत या धूमधडाक्यातच मला आपल्यापैकी काही लोकांनी विनंती केली आहे त्या विनंतीनुसार आज मी तुमच्याशी एका जीव घेण्या विषयावर थोडासा संवाद साधणार आहे मित्र अलीकडे नाशिकला डीजेच्या प्रचंड आवाजामुळे एक तरुण रक्ताच्या उलट्या होऊन त्याचा मृत्यू झाला याआधीही डीजेच्या आवाजामुळे अनेक वाईट घटना घडलेल्या आहेत जशा की घराच्या खिडक्यांच्या काचा हलून त्या फुटणं भुसावला तर एक भिंतच कोसळली आणि त्याखाली एक मातारा मेला काहींना चक्कर येऊन पडले हार्ट अटॅक आला अशा अनेक घटना आजपर्यंत आपण ऐकलेल्या आहेत मित्र हो या संदर्भात जळगावचे आदरणीय ॲडव्होकेट महेश ढाके यांनी एक सुंदर पोस्ट मोबाईलवर टाकली होती फार सुंदररीत्या त्यांनी सांगितलं की आपल्याला ह्या सगळ्या घटना कमी कशा करता येतील आणि त्यासाठी काय प्रिकॉशन्स घ्याव्या लागतील मित्रो या संदर्भ यासाठी प्रथम मी आदरणीय महेश ढाकेंचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांचे आभारही मानतो पण मला थोडंसं या संदर्भात माझे काही विचार मांडायचे आहेत माझ्या विचारांपूर्वी थोडस आ आदरणीय सरांनी एक स्टेटमेंट त्यात केलंय ते असं आहे की आपली सामाजिक आणि सांस्कृतिक आपले जे उत्सव आहेत त्या उत्सवांमध्ये डी जे हा एक भाग होऊन गेलेला आहे तो भाग असतो आणि म्हणून तो आपल्याला बंदी नाही करता येणार त्याच्यावर पण मला असं वाटतं डी जे हा अलीकडचा भाग आहे ऍडव्हान्स टेक्नॉलॉजीच आहे आपल्याकडे सांस्कृतिक किंवा सामाजिक उत्सव हजारो वर्षापासून सुरू आहेत आणि त्या उत्सवांमध्ये मंगलवाद्य असायचे त्या डिजन असायचा अलीकडे तो आपण ऍडव्हान्स टेक्नॉलॉजीमुळे आपल्या आनंदासाठी आपण त्याला तसं स्वरूप दिलेलं आहे आणि त्याचे दुष्परिणाम मात्र आपल्याला भोगावे लागत आहेत आता यामध्ये होत आहे काय की आपण पंचावन्न डिशिबल आवाजापर्यंत छान पद्धतीने आनंद घेऊ शकतो पण जर आपण हाच आवाज पंच्याऐंशी पर्यंत नेला शंभरपर्यंत नेला तर त्याचा दुष्परिणाम सुरू होणार आप चक आपल्याला चक्कर येणार आपल्याला उलटी होणार रक्ताची किंवा बहिरेपण येणार ह्या गोष्टी घडणार त्याच्याबरोबर अजूनही आवाजाबरोबर एक दुसरी गोष्ट घडते रात्रीची वेळ असेल तर आपण ते रेस सोडतात अतिशय तीव्र की ज्याच्यामुळे अनेकांची दृष्टी अधू झालेली आहे म्हणजे बघा बैरेपण येणं दृष्टी अधू होणं रक्ताची उलटी होणं चक्कर येणं हार्ट अटॅक येणं आणि मृत्यू होणं ह्या एवढ्या सगळ्या वाईट घटना अप्रिय घटना आपल्या समोर घडत आहेत पण आपण त्याकडे दुर्लक्ष करतोय असं मला वाटतं नाही मी एक गोष्ट समजू शकतो त्या डिजिट आवाजामध्ये नाचणारे मध्यधुंद लोक असतील त्यांना सोडू पण जे जबाबदार माणसं आहेत ते जबाबदार माणसं सुद्धा आपली जबाबदारी विसरलेत का ते सुद्धा बोलत नाही आहे अशा वाईट इतक्या वाईट घटना घडत असताना जबाबदार व्यक्तींनी बोललं पाहिजे उदाहरणार्थ समजा लग्न आहे एखाद्याकडे तर वराचे जे आई वडील असतील ज्येष्ठ मंडळी असेल त्यांनी याकडे लक्ष द्यायला पाहिजे तसं होताना दिसत नाही म्हणून माझी एक अशी विनंती आहे की हे जर अनिष्ट प्रकार टाळायचे असतील तर एक साध्या काही गोष्टी करता येतील आपल्याला उदाहरणार्थ डीजेचा आवाज हा पंचावन्न ते साठ डेसिबल एवढाच ठेवायचा दुसरी गोष्ट पाहुणे आपले जे असतील वरातीमधले त्यांच्यापासून हा डीजे लांब अंतरावर ठेवा तिसरी गोष्ट रात्र असेल तर लेझर रेज लावूच नका आणि चौथी गोष्ट मी तुम्हाला महत्वाची सांगणार आहे एका ठिकाणी जास्त वेळ उभे राहूच नका त्याचा तोटा फार आहे आजूबाजूचे राहणारे जे लोक आहेत त्यांना भयंकर त्रास होतो आणि सगळ्यात महत्वाचं जर आपण कमी कमी वेळ घेतला एका ठिकाणी थांबण्याचा तर आपण वेळेवर हॉलमध्ये पोहोचू आणि मुहूर्तावर लग्न लावू लग। ह्या गोष्टी जर आपण पाळल्यात मित्र हो तर मला असं वाटतं बऱ्याचशा अनिष्ट गोष्टी आपल्याला टाळता येऊ शकतात आता प्रश्न येतो की ह्या कायदेशीर गोष्टी असून सुद्धा पाळल्या जात नाहीत तर मग त्याला शिक्षा आहे का नाही खरं म्हणजे कायदेशीरित्या शिक्षा आहेच परंतु ती शिक्षा होताना दिसत नाही आता बघा महापुरुषांच्या जयंत्या असतील गणेशोत्सव असतील तेव्हाच्या मिरवणुका बघा किंवा लग्नाच्या मिरवणुका बघा यामध्ये आपल्याला अतिटोकाच्या वाईट घटना घडताना दिसतात तरी पण कुठल्याही माणसाला शिक्षा होताना दिसत नाही त्याचं कारण आहे कोण वाईटपणा घेणार कोण तक्रार करणार आणि त्याचा फायदाही बाकीची मंडळी घेत असते पण मित्र हो मला असं वाटतं शिक्षा कोणती असावी यापेक्षा मर्यादा ओलांडली तर शिक्षा होऊ शकते असं सामान्य माणसांना कळायला हवं तेव्हा दुसरी मंडळी करणार नाही ती गोष्ट आणि म्हणून एक शाश्वत सत्य मी तुम्हाला सांगतो हे शाश्वत सत्य असं आहे शिस्त केव्हा लागते शिक्षा असेल तर म्हणजे बघा शिक्षेशिवाय शिस्त नाही शिस्तीशिवाय शिक्षण नाही आणि शिक्षणाशिवाय सुसंस्कार नाहीत कुठलेही संस्कार नाहीत आणि ज्या ठिकाणी सुसंस्कार नाहीत त्या ठिकाणी असे बेजबाबदार बेकायदेशीर कृत्य घडतातच आणि म्हणून मला एकच म्हणायचं आहे शिक्षा कोणती असावी यापेक्षा जे जबाबदार माणसं आहेत नवरदेवाचे वडील असतील किंवा मिरवणुकीमध्ये ज्या मंडळाची मिरवणूक आहे त्याचे अध्यक्ष असतील पदाधिकारी असतील त्या लोकांना जर कोणत्याही प्रकारची शिक्षा झाली तर हे लोकांना जेव्हा कळेल तेव्हा इतर लोक अजिबात या मार्गाला जाणार नाहीत या अनिष्ट प्रथा करणार नाहीत असं मला वाटतं आता एक महत्वाचा गोष्ट अजून एक ते पोलीस आपण सहज म्हणतो पोलीस काय करतात पोलीस म्हणताना आम्हाला कंप्लेंट द्या लेखी कंप्लेंट पण आपण लेखी कंप्लेंट कोणी देत नाही मग याच्यावर इलाज आहे ना आपल्या प्रत्येक गावामध्ये शांतता कमिटी आहे त्यातल्या काही लोकांना जबाबदारी टाकू शकू किंवा सेपरेट आपण दुसरी कमिटी नेमू शकू त्याच्यावर वचक ठेवायला होऊ शकेल ना आणि प्रत्येक जण म्हणतो की बा त्याला काय शिक्षकेल राजकीय पाठबळ आहे अहो राजकीय माणसं बरोबर आहे असणारच आहे पण त्या सगळ्यांचीच जबाबदारी आहे ना राजकीय माणूस असो का सामान्य माणूस असो आपण हे पथ्य जर पाळलं तर आपला जो समाज आहे त्याचं जे संचलन असतं ते संतुलित व्हायला हवं असतं तेव्हा मानवता वाट टिकत तेव्हा शांतता राहते आणि ही जबाबदारी राजकीय माणूस असो किंवा सामान्य माणूस असो श्रीमंत असो गरीब असो या सगळ्यांनी जर पाळलं तर मला असं वाटतं या अनिष्ट प्रथा घडणार नाही माझ्या एका मित्राने मला सूचना केली होती की म्हणे आता म्हणजे त्या नाशिकला निवेदनं आहेत कलेक्टरला एस पीला की डी जे बंद करा काही तर कोर्टामध्ये निवेदनं दिले का याची काय या आखा केली ते काय होईल ते हो पण त्याचं असं म्हणणं आहे जे सुज्ञ लोक आहे समाजातले की ज्यांना समाज भान आहे समाजभान त्यांनी त्या ठिकाणी करे जाऊच नाही त्या कार्यक्रमाला हजर राहायचं नाही हे जर केलं तर बऱ्याच मोठ्या प्रमाणावर याला आळा बसू शकतो मित्र हो एक शेवटचं वाक्य डीजे वाल्यांसाठी सांगतो मित्रांनो डीजे मालक असो का डीजे कर्मचारी असो हो ते तुम्ही सुद्धा माणसंच आहात या आवाजाचा परिणाम या लेझरचा परिणाम तुमच्या शरीरावर सुद्धा होणारच आहे तुम्हाला सुद्धा बैरे पण येईल तुम्हाला सुद्धा उलट्या होतील रक्ताच्या तुम्हाला सुद्धा दृष्टी देऊ शकेल तुम्हाला सुद्धा मृत्यू होऊ शकेल म्हणून आपणही काहीतरी जबाबदारी पाळा नाही वा आम्ही याच्यावर या मार्याला सोडणार नाही पाळणार आम्ही पाळणार आहे त्या ओलांडणार नाही तर मला वाटतं या गोष्टी बऱ्याचशा प्रमाणामुळे आपण सांभाळू शकू कमी करू शकू शेवटी एकच म्हणेल आपली बुद्धी आपली श्रीमंती आपली जे काही हुशारी आहे ती आपण आपल्या आनंदासाठी जरूर वापरा पण त्या गोष्टीचा सामान्य माणसांना त्रास होणार नाही याही गोष्टीकडे लक्ष द्या आणि मित्र हो, अजून किती लोकांच्या मुळून मृत्यूची वाट आपण बघणार आहोत आणि यामध्ये आपलाच कोणीतरी असला तर विचार करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र आय टी साठी प्रवेश देणे सुरू आहे बामनोद येथील प्रागतिक प्रायव्हेट औद्योगिक प्रशिक्षण संस्था बामनोद येथे संपर्क लेवा जगत युट्यूब चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्या करता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईल वर ताज्याबा कमेंट करून प्रतिक्रिया जरूर धन्यवाद